दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा. हॉस्पिटलची बदनामी थांबवण्यासाठी राजीनामा असं स्पष्टीकरण 2015 पासून होते. डॉक्टर गैसा देनात हॉस्पिटलमध्ये. तनिषा भिसे यांचा नुसता मृत्यू नाही तर हत्या, सुप्रिया सुळेंची भिसे कुटुंबियांना भेटल्यानंतर प्रतिक्रिया. घायसाने राजीनामा देऊन प्रश्न सुटत नाही असं वक्तव्य. तनिषा भिसेवर योग्य वेळी उपचार न करणारं दीनानाथ रुग्णालय दोषी, आरोग्य उपसंचालकांच्या चौकशीनंतर महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकरांचा ठपका. गर्भवतींच्या मृत्यूप्रकरणी माता अन्वेषण समिती धर्मदाय आयुक्तांच्या अहवालाची प्रतीक्षा. तिन्ही अहवालांचे निष्कर्ष वाहून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाईचा निर्णय. दीनानाथांच्या डॉक्टर गैसास आणि अन्य डॉक्टरांवर गुन्हा दाखल करा, भाजपा आमदार अमित गोरखे यांची मागणी. आरोग्य विभागाच्या अहवालात हलगर्जीपणा झाल्याचं नमूद केल्यावर गोरखेने ठेवलं बोट. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणातील दोषी आरोप पोलिसांवर गुन्हे दाखल करा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. डीसीबीच्या अध्यक्षतेखाली विशेष SIT स्थापन करावी आणि क्राईमच्या सहआयुक्त लक्ष्मी गौतम यांची नजर ठेवावी अशी सूचना. मुंबई शेअर बाजार निर्देशांक अजून 22,200 अंकांनी घसरला. जगभरातल्या शेअर बाजारमध्ये ट्रम्पच्या टॅरिफ निर्णयाचे दुष्परिणाम, गुंतवणूकदारांनी गमावले तब्बल 19 लाख कोटी. कुणाल कामराला मद्रास हायकोर्टाकडून पुन्हा दिलासा. कामराला 17 एप्रिलपर्यंत अटक करता येणार. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांकडून प्रशांत कोरडकरवर अब्रू नुकसानीचा आरोप. कळंबा कारागृहातील अधिकाऱ्यांमार्फत बजावली नोटीस. राहुल गांधी यांची बिहारच्या बेगुसरायमध्ये पलायन रोको नोकरी दो यात्रा. तरुणांचा यात्रेला भरघोस प्रतिसाद. कन्हैया कुमारकडून यात्रेचे आयोजन.